तुला लागत ना?
काय ग? मुलींना थांबा, मुलींना थांबा. ए खलावाले ताक हलवा.
तुला हलवा द्या लोणचं.
ए लोणचं.
येतो भाऊ खालचं.
खालचं काय का मूर्ख?
मुळा आहे मुळा.
हे दुधाच्या बाजारामध्ये मुळाचं काय काम आहे?
जेवणाच्या टायमाला पाहिजे ना, तू मागत होता जेवणाच्या टायमाला.
ए मी नव्हतो का?
हा तूच होता ना.
ए निघ माग.
हा निघ माग.
हा ग निघ ग वेडी, निघ निघ निघ.
हा निघ गवेडी निघ निघ आला तोंडाला कंडोम लावून. पावडर लावून, पावडर लावून, शिस्तीत पावडर.
हो मागे.
ओ मावशी, ओ मावशी, हाको मावशी, ओ मावशी, हाको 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 हाको.
अगं मावशी म्हणा जाय ग कधी मध्ये डिझाईन नाही.
ए अगं मग तुला अगं मावशी बोलले ना, काय बोलले?
बरं काय झालं?
मावशी अगं या बाबाची ओळख नाही पाळख नाही, आला गेला माझा हात धरला, त्याला सांग माझा हात सोडत.
ए बाबा ए कुठून आला काय आला?
काय ग?
काय उडालं रे?
ओळख नाही पाळख नाही, देणं नाही देणं नाही, उठणं नाही बटणं नाही, हे नाही ते, ओळख नाही परिचय.
हे नाही ते काय म्हणजे?
त्या मुलीचा हात धरला परंतु चुकीच्या जागेवर धरला. त्या मुलीचा हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी धर.
तुझ्या भरवशावरती हात सोडू?
सोड.
हा घे सोडला.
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 अंतर भाऊ इथं तो हात कातड्याचा आहे ना, काय चांबड्याचा दिसतो का?
काय धरायला होते का? हे मावशी कुठे निघालात? कुठे निघालात?
बाजाराला आमच्या नवऱ्याच्या.
कोणाच्या हुकमाने? अगं तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा ह्या ठिकाणी उभा आहे का?
मावशी.
अशी बेम काढत नको जाऊ का?
हे वेडी, मी तुला भेंपडत नाही का? मावशी आता खरं सांग, नवऱ्याचा नवरा डबल नवरा, नात्यानं कोण आला का?
ही दडा
काय भाऊ का इधडा आहे का? इधडा दिसतो का?
काही दडा आहे का?
मग कोण आहे?
तो प्युअर छक्का आहे ना
छक्का निजडा ऐकत असताना मूर्ख.
भाऊ. तू तो दोघं हाताने तबले जोडितो, तो घरच्या बाहेर बायकोवानी मारतो.
ए ए मारतो. खरंच मला ओळखलं नाही?
कोणती बिनी आई बंद करणार आहे तुला? वाढ खायला काही कंपाडी बोर्ड आहे?
हॅलो, खरंच मला ओळखलं नाही?
कंपाडी बोर्ड आहे.
अगं मी तुला सांगतो कोण आहे, कुणाला सांगू नको.
6 नंबर आहे का?
6 नंबर दिसतो का मूर्ख?
काहून सांगू दे.
जवळ ये. अगं मी देव आहे, देव.
कोण आहे भाऊ?
देव.
तू देव आहे?
हो देव आहे.
तू देव आहे. आणि लॉकडाऊन मध्ये कुठे गेलता भाऊ? एवढा करोना नाही गेलो होता तो कुठे जायला गेलो होता तू?
ए
करोनामध्ये एक बी देव नाही होता आणि आता कोरोना बंद बंद होतात म्हणतो मी द्याव्या द्यावं.
ए मूर्ख, असं बोलू नाही ग. अगं लॉकडाऊनच्या काळामध्ये मी मंदिरात निवांत बसलो होतो ना.
म्हणजे मध्ये घुसून बसला होता का मंदिरात ना भाऊ?
मध्ये कुठे ग? मंदिर काय बोलशील मग?
आता तेच म्हणत होते मग मध्ये होता ना तू.
हो हो हा होतो ना मग. हे बघ, तुझ्या लक्षात येणार नाही, मी तुला कृत्य करून दाखवतो. हे अशी मंदिराचे दोघे कपाट बंद केले, बंद केले.
असे दोघं दरवाजे बंद केले. हे झालं बाहेर, हे झालं मध्ये.
हे झालं बाहेर, हे झालं मध्ये.
होता का नाही तू मध्ये?
होतं का नाही मी मग?
इकडे कुठे मंदिर काय बोलशील मग?
माझी मंदिरात ना भाऊ. आता मंदिरात म्हणत होती, मंदिरात बी नाही होता भाऊ.
मग
मी दर्शनला गेली होती, काही दिसला नाही तुम्हाला.
मग
मला तर वाटलं ती मंदिरात छोटी कपाट नाही राहत का,
हो, माझे कपडे ठेवायची छोटीशी ड्रॉप आहे.
कपडे ठेवायचे कपाट, त्या कपाटात घुसेला असेल.
ती काय लपायची जागा आहे का?
देव बाप्पा आहे, कुठे बी जाऊन लपल.
का काय मावशी, असं कोणी उठान सुटाव देव बना, कोणी पण उठान सुटाव देव बना, ही गोकुळ नगरी कशी चालेल ग?
पाय ना,
मावशी, काल आपण कुंजवाड्यामध्ये देव बघितले, ते देव किती सुंदर होते.
पाहिले ते देव कसे होते
आणि हा देव कसा आहे? दाडाला बोकड्या.
पाय ना. याच्याकडे 30 रुपये बी नाही दाढी करायला.
बघ
जुनी पेटचा सदरा घालून आला आणि म्हणतो मी देव आहे देव.
बघ ना चोरटा,
एवढं पाणी होतं तरी आंघोळ करेल नाही त्यानं.
कुठं पाणी होतं?
हे काय इकडे इयर मध्ये होतं, तिकडे विहिरीत होतं, तरी बी आंघोळ करेल नाही.
हा असं आहे का?
नुसता सार पोतारा करून गेले, पुढे गेले म्हणतो मी देव.
हा मावशी, ते देव कसे होते?
कसे होते?
काळ्या सावळ्या रंगाचे.
कावळ्या कावळ्या रंगाचे.
ओय, काळ्या सावळ्या रंगाचे,
हा, काळ्या सावळ्या रंगाचे,
विटीवरती उभे,
विटेवर उभे, कटेवर हात, जागा चुकावून गेली नाही याच्यामध्ये, हे आवाजामध्ये.
कटीवरती हात, कटकुडाय ना आलंय, कस काय चुकाई गई? असं आहे का? असं कटीवरती हात.
हा, असं कटेवर हात.
बेबी हिरा भाजून खाते ना आले काकलीन थोडीशी बेबी हिरा.
बोंबील हिरवा, मग हा बेबी हिरा, गवताचा बारा
आणि डोक्यावर का मावशी ए थेरडे, गवताचं भारा नाही ग, मोत्याचा तुरा असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे,
असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे. शोभून गेला छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर.
ए, तोच मोत्याचा तुरा मला शोभणार ग.
हा, शोभणार नाही भाऊ.
मग मला काय शोभेल?
कुत्र्याचं दार.
पण बोलते मूर्ख. ए, तुझ्या मुलींना सांग आपापल्या रंगा धरा.
पोरी हो, तुमच्या तुमच्या रांडा धरा.
अगं उलटली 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 ना ग.
काऊन मी म्हैस आहे का?
हा नाही अगं तसं नाही, हसा खेळा शिस्त पाळा, माझी लाहीन धरा लाहीन, पटकन धर, लवकर जा,
हा मग नाही तुझी तेवढीच इच्छा आहे.
ही लाईन धरायला
लाईन धरा पोरी हो, डेबऱ्या डुबऱ्या काढू नका.
का बरं?
डिझाईन कधी मध्ये दिसत ना. का पोरी, तुझी टेपरी निघू राहिली ना, मध्ये घालून घे ना. नाही घुसत टेपरी मध्ये. कोशिश तर कर, बरोबर जाईल ना मध्ये. अरे कोशिश केल्याशिवाय जात नाही.
ए, मुलींना लवकर लाईन धरायला लाव.
का ग
लाईन धरायला लाव मुलींना.
भाऊ, तू मागून काय टोचू राहिला?
हा, माझा माझा उभा होता.
तू मागून काय टोचू राहिला?
तुला राग कसा येतो ग मावशी?
राखच आता नंबर लावून उभा होता.
अगं वेडी आहे, वेडी आहे, तुला कृत्यच करून दाखवावं लागत. हे बघ,
काय गरज नाही, मला माहिती आहे. तू तुझ्या तुझ्या संसामध्ये.
तू अशी उभी होती,
हा, काय दाखवू नको, बरोबर आहे तू. अजून लाईन लावायला तू तिकडे वय.
लाईन लावायला मुलींना.
का ग पोरी, तुझी वाकडी झाली ना ग.
काय काय
लाईन अशी मध्ये खूपच.
मला तर तुझी वाकडी दिसून राहिली.
माझ्या नवऱ्यानं माझी कवाचीच वाकडी केली,
असं टोकून टाकून सरळ करून घे ना.
परत वाकडी होऊन जाते ना.
जाऊ दे.
धरल्या धरले का?
हाव हाव भाऊ.
तुझ्या मुलींना सांग आपापले हात जोडा.
पोरी भाऊ आता जोडे घ्या. हा ना भाऊचा मुस्का
माझ्या मुस्काट्यात द्यायला लावती. हात जोडा म्हणजे सूर्य नमस्कार करा ग.
हात जोडा, सूर्य नमस्कार करा.
जोडले? आता करू सुरुवात.
थांब रे भाऊ, तुला सुरू करायचंय ना, तिकून जाऊ दे भाऊ.
काय ग? हो. तिकडनं
तिकून ओरिजिनल माल इकडे गड्डे कुठे पडेल रोड आहे, तिकडे जाशील हवा खाशी, इकडे फरात
ए तोंडावर तू पडवते का? मी माझी ओळख सांगायला सुरुवात करतो ग. वसुदेव सुतम देव कंसाचारु वरदे, वसुदेव सुतम देव कंसाचारु वरदे.
पंढरीनाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, ज्ञानेश्वरी बाबा की जय, साई बाबा की जय, गुलाब बाबा की जय, गजानन बाबा की जय, सरस्वती माता की जय, बोला देतो बाबा की.
जय जय जय.
सूर्य उगवला प्रकट पडला आडवा,
आडवा डोंगरे,
सूर्य उगवला प्रकट पडला आडवा,
आडवा डोंगरे,
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला.
माझा नमस्कार. आडवा डोंगरे त्याला माझा नमस्कार. आडवा डोंगरे त्याला माझा नमस्कार. आडवा डोंगरे त्याला माझा नमस्कार.
दाजीबाच्या वाड्यात गरबाडा,
झाली झाली
दाजीबाच्या वाड्यात गरबाडा, आडवाची मंडळी खाली,
खाली आली आली
आडवाची मंडळी खाली. आली आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई.
आली आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई, आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई. आग ग ग ग ग ग ग ग ग ग.
इंचू चावला, इंचू चावला, इंचू चावला, इंचू चावला.
काय मी करू, कोणाला सांगू? आला आला आला, इंच चावला, इंच चावला, इंच चावला हो.
या शेजारून बरं नाही, बरं नाही केलं ग,
केलं ग बया,
या या रांडेला बरं नाही केलं ग.
ग बया. आगळी मावशी काय केलं?
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग.